स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो चला तर मग आपल्या व्हिडिओ ला सुरुवात करूया ज्या घरातील तुळशीने हे नऊ संकेत दिले तर त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव वास राहील ऋषीने जर हे नऊ संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच ऋषीचे रोग काही वेळा शुभ काही वेळा अशुभ घटनांची संकेत देत असते असे जाणून घेऊया ब्रह्म वैवर्त पुरातनात ऋषीचे रोग खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे भगवान श्री कृष्ण यांना तुळस प्रिय आहे ऋषीच्या पानाशिवाय श्री कृष्णाला कोणता प्रसाद अथवा भोग चढवला जात नाही आणि श्रीकृष्ण देखील कोणताही प्रसाद तुळशीच्या पानाशिवाय स्वीकारत नाही भगवान श्रीकृष्ण सांगतात तुळशीची जो नित्य नियमाने पूजा करतो याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही व सर्व आजारापासून दूर राहतो ऋषी मध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आहे जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा संसार होतो ऋषीची नित्य पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते तसेच या व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी धन ऐश्वर ऐश्वर प्राप्त होते ऋषीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानले जाते म्हणून घरात दुसरे रोप असू नये पण ऋषीचे एकच रोप असावे तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपटे आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडे नाही लावले तरीही चालतील परंतु हे एक रोपटे तुमच्या घरी नक्की असावे जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुल फुललेली दिसते नवीन हिरवेगार लागतात आणि तुळशीचे रोप टवटवित दिसते दररोज महिलांनी तुळशीला जल अर्पण करावे तुळशीला नेहमी शुद्ध पाणी अर्पण करावे कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही जर तुमच्या तुळशीच्या रोपाच्या बाजूला इतर नवीन तुळशीची रोप येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन देखील तयार होणार आहे ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते ही छोटी रोपे तुळशीची असतील तर आणखी चांगले आहे याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात तुमच्या आवाक मध्ये वाढ होणार आहे तुमच्या अडलेले सर्व कामे पूर्ण होणार आहेत दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात यामुळे तुमचे अडलेले सर्व काम पूर्ण होत परंतु कोणत्याही कामांमध्ये विनाकारण अडचणी येत नाही तर तुमचे अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर मिळतात काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते तुळशीची कितीही काळजी घेतली तरी रोप सुकतच जाते तर हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले खूप खर्च होणार आहेत म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका वेळच्या वेळी काळजी घ्या रोजचे रोज ते स्वच्छ करत जा त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये दारातील झाड नेहमी हिरवीगार टोटवीत असावी त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलांप्रमाणे अगदी फुललेला हसता खेळता आणि टवटवीत असतो जर घरासमोरील झाड सुकलेली वाळलेली असतील तर घरामध्ये निगेटिव्हिटी वास करते अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही अशी झाडे लवकरच घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा व त्यांची काळजी घ्या तुळशीचे रोग हिरवेगार फुललेले दिसले तिला बहर येऊन मंजरी दर, जर धरू लागले तर समजून घ्या की तुमच्या वास्तूवर कृपा आहे त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्य नेमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घ्या अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे जर एखाद्या भगिनीला अथवा गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्य नियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंब करावा यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल अशी जवळ उभे राहून जमले तर श्री सुक्त किंवा सुक्तचा पाठ करावा यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची व्याग्रता होते यामुळे घरामध्ये प्रगतीत येणारे अडचणी दूर होतात तुळशीची हिरवी पाणी आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश किंवा वाढणे यांसारख्या समस्या येत राहतील घरातील आपापसात आप संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणांवर वाद होत राहतात वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते असं होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात याशिवाय तर रोज तुळशी जवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये स्थिर होते लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते त्यामुळे या सर्व कटकटींमधून आपल्याला कायमची सुटका मिळते घरामध्ये होणारे वादविवाद अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य करावा तुळशीच्या शेजारी छोटे दुसरे रोप येत असेल तर अर्थ होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे तुमचा व्यापार वाढणार आहे तुम्हाला धनलाभही होणार आहे तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतात आणि नवनवीन संधी उपलब्ध होतील तुमच्या व्यापार व व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो की त्याचा अर्थ असा होतो की लवकरच धनलाभ होणार आहे तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे ज्या घरात भरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येत असते तर तिथे वाळलेली तुळस दिसते तेथे ते घरामध्ये कलह आर्थिक तंगी मतभेद असून घरावरही अवकाळा दिसून येते अशा घरांमध्ये कितीही पैसा येत राहिला तर तो कधीही टिकत नाही विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जात असतो कारण तुळशी आणि लक्ष्मी मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळी ज्या वेळेस आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते जर तुळशी समोर दिवा लावला असेल तर लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये देखील प्रवेश करते त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करतो यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातले लोक कसे असतील हे ओळखायचे व त्यांचे वर्णन करायचे जर त्यांची तुळस फुटलेली टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस चुक चुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद कटकटी आणि पैशांची कमतरता भासत असते अनेक वेळा असे घडले की तुळशीच्या जवळ मुंग्या जमवू लागतात व आपले घर माती बन मातीत बनवतात किंवा इतर किटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकते आणि त्याच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो म्हणून लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळातच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवा म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या ग्लो मराठी या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ